माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते नवीन बसेसचे पूजन. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांमुळे लासलगाव बस डेपोमध्ये 10 नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. आज लासलगाव डेपोमध्ये माजी खासदार समीर भुजबळ यांनी बसेसचे पूजन केले. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की लासलगाव बस डेपोच्या अनेक बस नादुरुस्त झाल्याने नवीन बसेस उपलब्ध करून देण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या शासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. सध्या 10 बसेस उपलब्ध झाल्या असून 25 बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी परिवहन मंडळाकडे केलेली आहे. त्यानुसार लासलगाव बस डेपोला टप्प्याटप्प्याने अधिक बसेस लवकरच उपलब्ध होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, डॉक्टर श्रीकांत आवारे, सुवर्णाताई जगताप, अफजल शेख, शिवाजी सुपनर, बबन शिंदे, योगेश पाटील, मंगेश गवळी, अनिता ब्रह्मेचा, बालेश जाधव, विलास गोरे, पांडुरंग राऊत, जयंत साळी, दत्ता पाटील, सोहेल मोमीन, माधव जगताप, मोमीन शेख, डेपो मॅनेजर सविता काळे, वाहतूक निरीक्षक नितीन बोठे, वाहन परीक्षक BG Mujgule यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ST महामंडळाच्या वतीने जे आहे लासलगाव आगार जे आहे ह्या इकडे 10 नवीन बसेस जे आहे देण्यात आलेले आहेत. माननीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून जे आहेत ह्या बसेस उपलब्ध झालेल्या आहेत. ह्या बसेस सुरूसुद्धा झाल्या आहे, लाँग रूटला आहे आणि अतिशय चांगल्या क्वालिटीच्या बसेस बघायला मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे आहे मोबाईल चार्जिंगची फॅसिलिटी आहे प्रत्येक सीटला, त्याच्यानंतर पुशबॅक सिस्टम आहे, बेल्ट आहे, पाण्याची बाटली ठेवायला आहे. तर अशी चांगल्या ज्या आहे सीट्स व्यवस्थासुद्धा त्याच्यामध्ये आहे. गाडीची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचे ST महामंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्या ड्रायव्हर लोक जे आहेत किंवा कंडक्टर असतील किंवा जे मेंटेन करतायत त्यांनीसुद्धा आता ह्या बसेसची काळजी घेण्याची नितांत आवश्यकता आहे. कारण का जेव्हा प्रवासी बसमध्ये बसल्यानंतर त्याला एक असा अनुभव यायला पाहिजे की आपणसुद्धा चांगल्या क्वालिटीच्या ज्या लक्झरी बसेस आहेत त्या दर्जाच्या बसेस आता आपल्याला ST महामंडळाने जर दिल्या असतील तर त्या मेंटेन करून त्याचा अनुभव जो आहे प्रवाशांना मिळाला पाहिजे आणि सुखरूपरित्या त्यांनीसुद्धा त्याचे ड्रायव्हर लोकांनी त्याच्या चालवण्यासंदर्भामधल्या ज्या काही सूचना ज्या मॅन्युफॅक्चररनी दिल्या असतील त्यासुद्धा पाळण्याची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि पुढच्या कामकाजाला त्यांना शुभेच्छा देतो.
च्या सहकार्यातून लासलगाव आगारास नवीन 10 बस अशोक लेलँडच्या प्राप्त झालेल्या आहेत. तरी आपल्या लासलगाव बस स्थानकावरून लासलगाव नाशिक प्रवासासाठी दर अर्ध्या तासाला बस उपलब्ध होणार आहे. तसेच लासलगाव भुसावळ, अमळनेर आणि कोळपेवाडी पुणे ह्या मार्गावर नवीन बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. तरी लासलगावमधील तमाम प्रवासी बांधवांनी या सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हां, भुसावळ सकाळी 6:45 वाजता आहे, अमळनेर 8 वाजता, नंतर कोळपेवाडी पुणे 6 वाजता आणि नाशिकला सकाळी 5 वाजेपासून संध्याकाळी 6:30पर्यंत प्रत्येक अर्ध्या तासाला नाशिक बस सुविधा उपलब्ध करून दिली.